मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सर्व स्पर्धकांना मोदक बनवण्याचा टास्क दिलेला असतो. अरुंधती आणि मिहीर हे दोघेही आता खूप छान प्रकारे अगदी एकवीस कळ्यांचा मोदक बनवत असतात. मिहीर देखील अगदी सुंदर असा मोदक बनवत असतो. ते पाहून अरुंधती म्हणते, अरे वा, तुला तर खूप छान मोदक बनवता येतो. तेव्हा तो म्हणतो, हो, मला माझ्या आईने सगळं शिकवलंय. मग आता मला असं वाटतंय की रेस्टॉरंटच्या मेनूमध्ये सुद्धा हा मोदक ॲड करावा असं मिहीर विचारतो. मग आता अरुंधती म्हणते, हो नक्कीच कर, चांगला तुला प्रतिसाद मिळेल. त्यावेळी पुढे मिहीर म्हणतो, आईने मला सगळं काही शिकवलंय, होळीसाठी पुरणपोळी, त्याचबरोबर दिवाळीसाठी सर्व पदार्थ आणि ती शंकरपाळी मराठीमध्ये म्हणतात ना, ते सुद्धा शिकवलंय. इकडे Sanjana Anirudha ला विचारते, काय रे मला जमतंय ना? तेव्हा तो म्हणतो नाही. तेव्हा ती म्हणते, आता दिसेल बघ किती छान मोदक दिसेल माझा, माझ्याकडे एक ट्रिक आहे असं म्हणून ती आता लगेच टूथपिक घेते आणि मोदकाला पाऱ्या पाडू लागते. त्यावेळी आता Anirudha तिच्यावर हसतो. इकडे अरुंधती अगदी मन लावून तो मोदक बनवत असते. त्यानंतर Sanjana ची ही ट्रिक पाहून समीरन सर, मल्लिका मॅडम एकमेकांकडे पाहून गालातल्या गालात हसतात. आता काही वेळातच तेथे यश आणि नितीन हे दोघेही येतात. हा हा राऊंड संपलाय का असं यश विचारतो. तेव्हा अनिश म्हणतो, नाही, अजून थोडा वेळ आहे. त्यावेळी आता बघ हा या स्पर्धेचा शेवट कसा होतो ते असं म्हणून आता यश हा अनिशला सांगतो. त्यावेळी नितीन म्हणतो, सगळी अरेंजमेंट केली आहे, तू अजिबात काळजी करू नको यश, सगळं काही अगदी ठीकच होणार आहे. तेव्हा कांचन, आप्पा, त्याचबरोबर ईशा हे सगळेजण एकमेकांकडे पाहू लागतात, नक्की यांचं काय चाललंय. इकडे अंकुश सर्व स्पर्धकांना म्हणतो, तुमचं काउंटडाऊन सुरू होतंय असं म्हणून तो पाचपासून ते एकपर्यंत आकडे मोजतो आणि हँड्सअप असं म्हणतो. त्यावेळी आता सर्वजण आपापलं काम थांबवतात. सर्वांचेच आता मोदक बनवून झालेले असतात. मल्लिका मॅडम आणि त्याचबरोबर समीरन सर हे दोघेही मिळून सर्व स्पर्धकांना सांगतात की तुम्ही केलेले मोदक सर्वांनी पुढे घेऊन यायचे आहेत. आता सर्व स्पर्धक हे पुढे येतात. मग आता सर्वांचे मोदक अगोदर मल्लिका मॅडम पाहतात आणि म्हणतात, कल्पना शेट्टी आणि महेश शेट्टी, तुमच्या दोघांनी अतिशय सुबक असे मोदक बनवले आहेत. मग आता महेश शेट्टीला मल्लिका मॅडम पुन्हा म्हणतात की तुमच्या मोदकाची पारी जरा जाड झाली आहे आणि कल्पना शेट्टी यांनी बनवलेल्या मोदकाची पारी अगदी व्यवस्थित आणि सुबक एकसारखी आहे. त्यानंतर Sanjana आणि Anirudha ने बनवलेले मोदक हे दोघेही पाहतात. तेव्हा हे मोदक नक्की तुम्हीच बनवलेत ना असं समीरन सर विचारतात. Sanjana म्हणते, हो हो आम्हीच बनवले आहेत, खूप उत्साहाने ती सांगत असते. मग आता समीरन सर म्हणतात की तुम्ही टूथपिकने आकार दिलाय ना त्या मोदकाला. त्यावेळी आता मल्लिका मॅडम म्हणतात, एवढा शॉर्टकट वापरायचा नसतो आणि तुम्ही केलेले हे मोदक तुम्ही हाताने करायला हवे होते, असा शॉर्टकट मारलात. तेव्हा Sanjana चा आता चेहराच पडतो. तेव्हा यश हा हू असं म्हणून जोराजोरात ओरडतो आणि Sanjana ची चांगलीच खिल्ली उडवतो. सर्वजण Sanjana Anirudha वर हसतात.
त्यानंतर अरुंधती आणि मिहीरने केलेले मोदक जजेस चेक करतात आणि म्हणतात, मिहीर अरे तू केलेला मोदक खूप सुबक आहे, सुंदर आहे आणि एक एक पारी अगदी व्यवस्थित प्रमाणबद्ध आहे. त्यावेळी अरुंधतीने केलेल्या मोदकाचं देखील तेवढंच कौतुक आता जजेस करू लागतात. तेव्हा आता ते पाहून यश आणि सर्वांनाच खूप आनंद होतो. ईशा मात्र चेहरा पाडून तेथे बसलेली असते. तेव्हा अंकुश म्हणतो, जजेसने प्रत्येकाच्या मोदकाचं छान असं कौतुक केलं आहे, आता नक्की कुणाचा मोदक त्यांना आवडला हे आपण पाहूया. नंतर अंकुश सांगतो की या टास्कची विजेती जोडी आहे मिहीर शर्मा आणि अरुंधती केळकर मॅडम. त्यावेळी सर्वजण आता त्या दोघांचं चांगलंच कौतुक त्यांच्यासाठी टाळ्या वाजवतात. मग आता समीरन सर म्हणतात, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय अंकुश सर. अहो ऐका जरा, कारण कल्पना शेट्टी यांनी बनवलेले मोदकसुद्धा खूप सुबक आणि सुंदर होते. मग आता मल्लिका मॅडम म्हणतात, म्हणूनच त्यांच्या टीमलासुद्धा हे मार्क्स मिळतील. ही मॅच टाय झालेली आहे. तेव्हा कल्पना शेट्टीला देखील ते मार्क्स मिळतात. ती तिच्या वडिलांना आता मिठी मारते आणि सर्वांनाच आता आनंद झालेला असतो. तेव्हा या टास्कमध्येही एकही मार्क्स न मिळणारी जोडी म्हणजे Sanjana Anirudha ची असल्याचं अंकुश सांगतो. तेव्हा त्या दोघांचा चेहरा देखील पडलेला असतो. ईशा मात्र आपली गप्प बसलेली असते. त्यानंतर सर्वात शेवटच्या आणि महत्त्वाच्या टास्कला सुरुवात होते. पुढे आता अंकुश म्हणतो, हा थर्ड राऊंड सुरू होण्या अगोदर आपण एक छोटासा ब्रेक घेणार आहोत. तेव्हा सर्वजण हो असं म्हणतात. मग आता अरुंधती मिहीर हे दोघेही बाहेर येतात. यश देखील आलेला असतो. तेव्हा आता अरुंधती म्हणते, हा सर्वात फायनल राऊंड आहे, आपल्याला जमेल ना रे बाळा. मग आता मिहीर म्हणतो, आपणच जिंकणार आहे, तू अजिबात काळजी करू नकोस ताई. त्यावेळी यश म्हणतो, असा ॲटिट्यूड पाहिजे, कारण हे तुला जमणारच आहे आई आणि हे तू करू शकतेस. त्यावेळी Sanjana Anirudha हे दोघेही पुढे येतात आणि अंकुश देखील त्यांच्यासोबत आता आलेला असतो. त्यावेळी आता अंकुश म्हणतो, काय Sanjana तू ते मोदक बनवतेस, अगं काही कळतं का, टूथपिकने कुणी अशा पाकळ्या पाडतं का, पाऱ्या करतं का? मग आता ती म्हणते, गप्प बस, अरे दोन्हीही राऊंडमध्ये तू जे आम्हाला सांगितलं होतं ना ते काहीच आलं नव्हतं. मग आता अंकुश म्हणतो, असं कसं, अगं मलाच माहीत नव्हतं काय येणार आहे ते, आणि असं हे सर कुणाला सांगत नाही, ॲक्च्युली मलासुद्धा त्यांनी काहीच सांगितलं नव्हतं. तर Sanjana म्हणते, ही माहिती कुठून काढायची, कशी काढायची हे फक्त तू ठरवायचा हा, मी तुला त्याचेच पैसे पे करते. यशचं लक्ष आता त्यांच्याकडेच असतं. तेव्हा तो अरुंधती आणि मिहीरला म्हणतो, तुम्ही आतमध्ये जा, मी आलोच, असं म्हणून तो जरा बाजूला उभा राहतो आणि या तिघांचं सर्व बोलणं ऐकत असतो. तेव्हा Anirudha म्हणतो, अरे तू पैसे घेतोस ना, मग आम्हाला इन्फॉर्मेशन द्यायला काय होतं तुला, नक्की टास्कमध्ये कोणते पदार्थ बनवायचे, कोणती डिश बनवायची हे तरी सांगायला हवं होतंस ना.
मग आता तो म्हणतो नाही माहीत मला, मी तरी काय करू मग, असं म्हणून आता तो विषयच टाळतो. तेव्हा Sanjana म्हणते गप्प बस, हा हा शेवटचा राऊंड आहे, आम्ही जिंकलोच पाहिजे. मी तुला कशाचे पैसे पे करते हे तर तुला माहीत आहे ना. मग आता तो म्हणतो तू पैशाची मिजास कुणाला दाखवते ग, आत्तापर्यंत ह्या लास्ट राऊंडपर्यंत आली ना, फक्त माझ्यामुळे आली आहेस तिथे, मी तुला वाचवले Sanjana, पैशाची मिजास नको दाखवू मला, मला नको तुझे पैसे, निघ तू, असं म्हणून तो आता स्वतःच तेथून जातो. तर यशने हे सगळं बोलणं ऐकलेलं असतं. आता त्याला समजतं ही गडबड इथेच आहे, अंकुश यांना मिळालेला होता. तेव्हा आता Sanjana Anirudha हे दोघेही डोक्याला हात लावतात. त्यावेळी आता Anirudha म्हणतो मी तुला म्हणालो होतो ना Sanjana, आपण इथे यायलाच नको होतो या स्पर्धेमध्ये. तेव्हा ती म्हणते गप्प बसतोस का. तेवढ्यातच ईशा तेथे येते आणि म्हणते ही स्पर्धा काहीही करून तुम्ही दोघांनीच जिंकायला हवी, मला ट्रॉफी तुमच्या दोघांच्या हातात हवी आहे, काहीही झालं तरी आई जिंकता कामा नये, चालेल ना Sanjana आंटी. तेव्हा ती म्हणते just wait and watch issue, बघ मी ही ट्रॉफी जिंकणार म्हणजे जिंकणारच. तेव्हा यशला आता प्रचंड राग येतो. तेव्हा यश हा आतमध्ये जायला निघतो, नेमकी अंकुशबरोबर त्याची धडक होते. त्यावेळी आता अंकुशला यश हरभऱ्याच्या झाडावर चढवत म्हणतो अंकुश सर मला सांगायचंच राहून गेलं, पण तुम्ही खूप छान अँकरिंग करता, या अगोदरचे मी तुमचे शो पाहिले होते, पण हा लाईव्ह शो पाहतोय ना अजून छान वाटतंय. हा लाईव्ह शो करताना तुम्हालाही खूप मजा येत असेल ना. तेव्हा आता अंकुश म्हणतो हो खूप मजा येते. नंतर यश बरोबर घुमून फिरून आता अरुंधतीजवळ येतो आणि म्हणतो अरुंधती आहे ना ती माझी आई आहे. त्यावेळी अरुंधती मॅम आणि मिहीर शर्मा हे सर एवढे एक्सलंट पदार्थ बनवतात ना, अक्षरशः प्रेक्षकांनी त्यांना डोक्यावर उचलून धरले असं म्हणून अंकुश आता त्या दोघांचं कौतुक करत असतो आणि जजेससुद्धा त्या दोघांवर खूप इम्प्रेस्ड आहेत. त्यानंतर यश विचारतो Sanjana ला तुम्ही कसे ओळखता, कारण जर तुम्हाला ब्रेक मिळाला तर तुम्ही तिच्याशी भरपूर गप्पा मारताना म्हणून विचारतोय. मग आता अंकुश म्हणतो कसं आहे ना Sanjana माझी कॉलेजची फ्रेंड म्हणून मारतो आम्ही थोड्या थोड्या गप्पा. तेव्हा Sanjana ने कधी किचनमध्ये पायसुद्धा ठेवला नाही आणि इथे येऊन ती तशी बरे पदार्थ बनवते असं यश म्हणतो. तेव्हा अंकुश म्हणतो हो ना Sanjana कसली जिंकतीये, तिला तर मीच मदत केली. हे ऐकताच आता यशला धक्का बसतो. तेव्हा अंकुश म्हणतो की नाही मला असं नव्हतं म्हणायचं, तुम्ही Sanjana ला कसे ओळखता. त्यावेळी आता यश म्हणतो कसं आहे ना तिने माझ्या बाबांबरोबर लग्न केले, सेकंड मॅरेज. त्यावेळी तो म्हणतो ओ I C, आत्ता समजलं. म्हणजे Anirudha सर हे मगाशी का म्हणत होते की अरुंधतीच्या हातचं थालीपीठ मी गेली सव्वीस वर्षे खातोय. त्यावेळी यश म्हणतो हो तेच ते, पण Sanjana ने आणि बाबांनी कधी किचनमध्ये पायसुद्धा ठेवला नाही आहे. त्यानंतर आता यश हा खूपच उलट तपासणी घेतोय हे पाहताच अंकुश आता म्हणतो टाईम ऑफ होत आलाय, शो सुरू करायचा आहे मला, जाऊ का मी. मग आता यश म्हणतो थांबा ना, नाईस टू मीट you असं म्हणून आता तो अंकुशला अजूनच इम्प्रेस करतो. अंकुश आता लगेच तिथून जातो.
त्यावेळी यश मात्र विचार करत असतो की आता याचं पितळसुद्धा उघड पाडायला हवं की नको. मग त्यानंतर आता Sanjana आणि Anirudha हे दोघेही पुढे इकडे आलेले असतात. तेव्हा आता पत्रकार तेथे येतात आणि Sanjana ला प्रश्न विचारत असतात. तेव्हा आत्तापर्यंत तुमचा प्रवास कसा झाला इथपर्यंत असं आता पत्रकार विचारतात. त्यावेळी Sanjana म्हणते खूप छान झाला आणि अजूनही खूप रंगतदार ही स्पर्धा होणार आहे, कारण ही फायनल राऊंड आहे ना म्हणून. Anirudha ला आता ते प्रश्न विचारतात तेव्हा Anirudha म्हणतो मलाही या स्पर्धेमध्ये येऊन खूप छान वाटते. त्यावेळी पत्रकार म्हणतात तुम्ही एवढंच सांगणार आहात का? मग आता Anirudha म्हणतो की हो एवढंच सांगणार. तेव्हा Sanjana म्हणते मला विचारा ना जे काही प्रश्न विचारायचे असतील तर, कारण ते जरा कॅमेरा कॉन्शियस आहेत आणि त्यांना नाही आवडत जास्त बोलायला कॅमेऱ्यासमोर, तसं मला आवडतं. मग आता पत्रकार विचारतात तुम्हाला काय वाटतं कोण जिंकेल या राऊंडमध्ये? तेव्हा Sanjana म्हणते काही प्रश्न आहे का? अहो ऑब्वियसली आम्हीच जिंकणार ना ही राऊंड. मला माहीत आहे प्रतिस्पर्धी तगडा आहे, परंतु तगड्या प्रतिस्पर्धीबरोबर स्पर्धा करणं खूप महत्त्वाचं असतं आणि त्यामध्ये जिंकून दाखवणं यापेक्षा वेगळा आनंद दुसरा नसतो, असं म्हणून ती बड्या बड्या बाता मारू लागते. तेव्हा आता Anirudha नुसतं तिच्याकडे पाहतच राहतो. इकडे आता यश अजून टेन्शनमध्ये असतो. तेवढ्यातच अनिश तेथे जातो आणि विचारतो काय झालं रे यश, इथे असा उभा का आहे? मग आता तो म्हणतो मी तुला म्हटलं होतं ना अनिश, आणि नितीन सरांनाही सांगितलं होतं की नक्की काहीतरी गडबड आहे, कारण Sanjana आणि हे हा अंकुश आहे ना शोचा अँकर, त्यामध्ये काहीतरी शिजतंय दोघांमध्ये. अरे मी पहिल्यापासून पाहतोय, कारण प्रत्येक स्पर्धकाच्या चेहऱ्यावर प्रत्येक टास्कमध्ये टेन्शन असायचं, परंतु Sanjana एकदम रिलॅक्स्ड असायची. याचा अर्थ असा की अंकुश तिला मदत करत होता आणि तो आता बोलता बोलता पटकन बोलूनसुद्धा गेला. पण आमच्याकडे आता पुरावे नाही आहेत म्हणून, पण आता पुरावे शोधायला सुद्धा वेळ नाही आहे. त्यावेळी आता य- अनिश म्हणतो हो का, म्हणजे आपल्याला डाऊट होता तो क्लिअर झाला आहे, पण आपल्याकडे आता वेळच नाही या दोघांविरोधात पुरावे शोधायला. आणि अजून एक सांगू का यश, तुझ्याकडे जे पुरावे आहेत ना तेच खूप मोठे पुरावे आहेत, त्यामुळे सिद्ध होईल की Sanjana कशी बाई आहे ती, असं म्हणून आता अनिश आणि यश एकदम रिलॅक्स्ड होतात. तर इकडे आता शो सुरू होतो तेव्हा अंकुश म्हणतो की आजच्या या सुगरण जोडीच्या स्पर्धेमध्ये सर्वांचं स्वागत आहे, कारण शेवटचा फायनल राऊंड आज होतोय, सर्वजण त्याच्यासाठी टाळ्या वाजवतात. मग इकडे अनि Anirudha म्हणतो Sanjana अगं आपल्याकडे अजिबात पॉईंट्स नाही आहेत आजच्या या स्पर्धेमध्ये. मग आता ती म्हणते चिल Anirudha, अरे फायनल राऊंडमध्ये नक्की काय आहे ना हे मला ऑलरेडी माहीत आहे. इकडे अंकुश म्हणतो की आजकाल आपल्या ऑथेंटिक ज्या पूर्वीच्या डिश होत्या अगदी नष्टच होत चाललेल्या आहे, म्हणजे कुणी त्यांच्याकडे एवढं लक्ष देत नाही आहे, परंतु आज आपण वेगळं काहीतरी पाहणार आहोत, कारण जजेसने स्वतः टास्क डिझाईन केला आहे. तर दुसरीकडे अनघा आता अभिला म्हणते सुद्धा हा शो पाहावासा वाटतोय ना. त्यावेळी अभि म्हणतो असं काही नाही आहे, मी आपला उगीच बसलोय. मग आता ती म्हणते खोटं का बोलतोस, मला तुझ्या चेहऱ्यावरून दिसतंय की तुझी उत्सुकता आहे ना की कोण जिंकेल आणि कोण हरेल. मग आता तो म्हणतो मला काय करायचंय, मला फायदा आहे का काही. त्यावेळी आता तुला हेच पाहायचंय ना का ही Sanjana आणि बाबा कसे जिंकतायत ते, पण असं नाही होणार हा अभि. बघ ताई कशी गेम चेंजर ठरते ते. प्रेक्षकांनी एवढं ताईला आणि मिहीर शर्माला डोक्यावर उचलून ठेवलंय ना की बघ आता पुढे काय काय होतंय. आणि Sanjana ला तर पश्चातापच होणार आहे या स्पर्धेमध्ये भाग घेऊन आणि बाबा बिचारे रिग्रेट करत बसतील. तेव्हा अभि म्हणतो पण आता तू बघतच राहा नंतर काय होतं ते. अगं आईला या कुकिंग कॉम्पिटिशनमध्ये भाग घ्यायला कोणी सांगितला होता. मग आता अनघा एकदम शांत होते आणि म्हणते की अरे अभि तुला माहिती आहे ना आई कुणासाठी भाग घेते ते, अरे आपल्यासाठी, आपल्या घरासाठी. त्यानंतर अभि आता हसत असतो आणि म्हणतो बघ आज स्पर्धेमध्ये काय काय होतंय ते, आई ही स्पर्धा जिंकणारच नाहीये. मग आता अनघाला त्याची किवच येते, ती म्हणते अरे आई सगळ्यांसाठी करते हे तुला कळतंय ना, मी तुला कित्येक वेळा सांगू, आणि आज तू बघ काय होतंय ते, कारण आई ही स्पर्धा जिंकणारच आहे आणि Sanjana व Anirudha आंना पैसे देणारच आहे आणि दिल्यानंतर त्यांना घराबाहेर पडावं लागेल. मग आता अभि म्हणतो जर बाबा घराबाहेर पडले तर बघ मी सुद्धा त्यांच्याबरोबर घराबाहेर पडणार आहे. तेव्हा अनघा म्हणते तुला पडायचं असेल तर तू पडू शकतोस घराबाहेर, परंतु अभि आम्हाला तू जबरदस्ती करायची नाहीस, कारण मी आणि जानकी हे घर सोडून कुठेही येणार नाही आहोत. असं म्हणून ती आता लगेच अभिला म्हणते की गप्प बस, आता हा थर्ड राऊंड सुरू होईल आणि मला हे पाहायचं अगदी शांतपणे, त्यामुळे तू गप्प बस हा. तेव्हा अभि आता तिच्याकडे पाहतच राहतो, कारण अरुंधतीला अनघा ही फुल सपोर्ट करत असते आणि तिच्या बाजूने अगदी खंबीरपणे ठामपणे उभी असते. अभिला एकही तोंडातून शब्द काढून न दिल्यामुळे तो आपला गप्प राहतो आणि टी व्हीकडे पाहतो. तर इकडे आता अंकुश म्हणतो आपल्यासमोर प्लेटमध्ये प काही वस्तू झाकून ठेवल्या आहेत आणि त्यापासून आपल्याला पदार्थ बनवायचे आहे. सर्व स्पर्धक त्या वस्तूंवरचं आता झाकण काढतात आणि म्हणतात की बापरे असं म्हणून आता त्याखाली काय काय आहे ते पाहू लागतात. तर त्यामध्ये अळूची पानं असतात, त्याचबरोबर फणससुद्धा असतं. इकडे आता सर्वजण मनात ठरवतात काय काय बनवायचं ते, यापासून काय बनवता येईल ते अरुंधती आणि मिहीर देखील आता ठरवत असतात. कल्पना शेट्टी, महेश शेट्टीसुद्धा. प्रेक्षक वर्ग तर पाहूच लागतात नक्की आता यापासून काय बनवणार आहात. मग आता Sanjana आणि Anirudha तर डोक्यालाच हात लावतात, कारण आता अंकुशने त्यांना सांगितलेलं असतं की लाल कलरचा भोपळा असेल तुम्हाला, पण त्या जागी फणस दिल्यामुळे आता त्या दोघांचीही कोंडी होते आणि त्या दोघांनाही काही सुचत नाही. मग आता Sanjana म्हणते या अंकुशने काय केलं हे.
काय बनवावं बरं असं म्हणून तिला खूप टेन्शन आलेलं असतं. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये सर्व स्पर्धक आता एकास एक चढ असे छान छान असे पदार्थ बनवतात आणि त्या सर्वांचे आता पदार्थ बनवून होतात. प्रत्येकामध्ये जणू चढाओढच लागलेली असते, कोणकोणते पदार्थ बनवतं हे पाहत असतात. मग आता Sanjana आपली डिश घेऊन पुढे येते. समीरन सर, मल्लिका मॅडम हे दोघेही ते डिश टेस्ट करतात. त्याचवेळी आता तेथे अरुंधतीची सुद्धा डिश असते. तर प्रेक्षक वर्गामध्ये आता भीतीचं वातावरण असतं, नक्की कोण जिंकतं आणि कोण नाही. Sanjana आपली गप्प राहते. त्यानंतर आता अंकुश डिक्लेअर करतो या स्पर्धेची विनर जोडी आहे असं म्हणून हा भाग इथेच संपतो. तर आता मित्रांनो, नक्की या स्पर्धेमध्ये कोण जिंकेल, तुम्हाला काय वाटतं कमेंट्स करून नक्कीच कळवा. आई कुठे काय करते मालिकेचे पुढील अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.